नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी rahul wagh आणि तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, राज्यामध्ये अवकाळी पावसाने मोठ्या प्रमाणात शेती पिकाचे नुकसान केलेले आहे. शेतकऱ्यांना शासनाकडून नुकसान भरपाई देण्याबाबत हालचाली सुद्धा सुरू झालेल्या असून ज्या शेतकऱ्यांनी अद्यापही खरीप 2025 पीक माहिती ई पीक पाहणीद्वारे नोंदविलेली नाही अशा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याकरिता शासन स्तरावरून अडचण होऊ शकते. शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित राहू नये याकरिता शासन विविध उपाययोजना करताना आपल्याला दिसत आहेत. या संदर्भातच आता ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी अद्याप विविध कारणामुळे झालेली नाही अशा शेतकऱ्यांची ई पीक पाहणीची प्रक्रिया आता सहाय्यक स्तरावरून करून घेण्याबाबत सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांना महसूल विभागाने पत्र काढलेले आहे. मित्रांनो, काय आहे माहिती या पत्रामध्ये पाहूयात या व्हिडिओमध्ये याबाबत सविस्तर माहिती.
मित्रांनो, या ठिकाणी आपण हे जे पत्र पाहत आहात हे पत्र महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागाने दिनांक 30/9/2025 रोजी प्रकाशित केलेलं आहे. मित्रांनो, हे जे पत्र आहे हे सर्व जिल्हाधिकारी यांना या ठिकाणी पाठविण्यात आलेलं आहे. या पत्राचा विषय आहे खरीप हंगाम 2025 साठी सहाय्यक स्तरावरून पीक पाहणी करण्याबाबत. मित्रांनो, हे पत्र तुम्हाला हवे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी उपलब्ध करून दिलेले आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, या पत्रामध्ये काय माहिती दिलेली आहे ती आता या ठिकाणी सविस्तर पाहूयात. तर मित्रांनो, या ठिकाणी उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने नमूद करण्यात येते की खरीप हंगाम 2025 साठी सध्या शेतामध्ये पीक पाहणी होत असून दिनांक 1 ऑगस्ट 2025 ते 14 सप्टेंबर 2025 या कालावधीत शेतकऱ्यांकडून व त्यानंतर दिनांक 15 सप्टेंबर 2025 ते दिनांक 29 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये सहाय्यक स्तरावरून पीक पाहणी करण्याचे निश्चित करण्यात आले होते. तथापि शेतकऱ्यांना पीक पाहणीसाठीचा कालावधी 2 आठवडे वाढवून देण्यात आला आहे. राज्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी तसेच दुबार पेरणी यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे ही मुदतवाढ देणे आवश्यक होते. आता दिनांक 30 सप्टेंबरला शेतकऱ्यांची पीक पाहणीची मुदत संपत आहे. यानंतर उर्वरित एका महिन्यामध्ये सहाय्यकांच्या द्वारे उर्वरित सर्व शेतांची पीक पाहणी पूर्ण करणे आवश्यक आहे. याबाबत कृषी विभागाकडून निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णय दिनांक 14 ऑक्टोबर 2024 मध्ये सहाय्यकांच्या भूमिका, जबाबदाऱ्या याबाबत सविस्तर सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्याशिवाय जमाबंदी आयुक्त पुणे कार्यालयाकडून प्रशिक्षणाद्वारे वेळोवेळी सहाय्यकांना त्यांनी करावयाच्या कार्याबाबत माहिती देण्यात आलेली आहे. दिनांक 1 ऑक्टोबर 2025 ते दिनांक 31 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये राहिलेल्या प्रत्येक गावातील पीक पाहणी न झालेल्या शेताची पीक पाहणी सहाय्यकामार्फत पूर्ण करावयाची आहे. मित्रांनो, या ठिकाणी ही माहिती खूप महत्त्वाची आहे. दिनांक 1 ऑक्टोबर 2025 ते दिनांक 31 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये गावामधील ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी अद्याप झालेली नाही अशा शेतकऱ्यांची ई पीक पाहणी सहाय्यकांना या ठिकाणी पूर्ण करायची आहे. मित्रांनो, या प्रक्रियेवरती शेतकऱ्यांनी सुद्धा लक्ष ठेवायचं आहे. आपली ई पीक पाहणी झालेली नसेल तर सहाय्यकाद्वारे आपल्या पिकाची ई पीक पाहणी ही पूर्ण करून घ्यायची आहे, कारण ई पीक पाहणीच्या आधारावरती शासनाकडून नुकसान भरपाई ही देण्यात येत असते. मित्रांनो, पुढे माहिती दिलेली आहे, त्यासाठी हा एक महिन्याचा कालावधी या ठिकाणी यथायोग्य वापरला जाईल याची दक्षता सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी घेणे आवश्यक आहे. यासाठी सर्व सहाय्यकांचे प्रशिक्षण पूर्ण झाले आहे का याची खात्री करणे, तसेच सर्व सहाय्यक हे प्रत्यक्ष क्षेत्र परिस्थितीमध्ये जाऊन उर्वरित पीक पाहणी करून घेत आहेत याचा दैनंदिन आढावा घ्यावा. जे शेतकरी गावातच आहेत परंतु त्यांची पीक पाहणी झालेली नाही अशा शेतकऱ्यांना त्यांची पीक पाहणी सहाय्यकामार्फत करण्यात येत असल्याबाबत अवगत करावे. कोणत्याही परिस्थितीमध्ये आपले अधीनस्थ सर्वच्या सर्व गावातील शेताची पीक पाहणी पूर्ण करण्यात येईल याची दक्षता ही घ्यावी. शेतकऱ्यांच्या पीक पाहणी कालावधीनंतर बहुतांश वेळा शेतापासून गावापासून लांब राहणाऱ्या शेतकऱ्यांची पीक पाहणी शिल्लक राहिलेली असते. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये प्रत्यक्ष शेतकरी उपलब्ध नसल्यामुळे सहाय्यकामार्फत सदरची पीक पाहणी पूर्ण करणे आवश्यक आहे. म्हणजे मित्रांनो, बरेचसे शेतकरी असे असतात की त्यांची शेती गावामध्ये असते, मात्र ते शहरामध्ये किंवा इतर ठिकाणी ते स्थलांतरित असतात. मात्र अशा वेळी सुद्धा शेतकरी नसेल तरी सुद्धा सहाय्यकाला अशा शेतकऱ्याच्या शेतीमधील शेती पिकाची ई पीक पाहणी ही पूर्ण करून घ्यायची आहे. त्यानंतर सहाय्यकाने केलेल्या पीक पाहणीची 100% तपासणी ग्राम महसूल अधिकारी यांनी करणे आवश्यक आहे व ही कारवाई पूर्ण झाल्यानंतरच मंजूर पीक पाहणी सातबारावर प्रसिद्ध होते. राज्य ज्या आपत्कालीन परिस्थितीतून जात आहे त्यासाठी सदर पीक पाहणी अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे सहाय्यकांची तसेच ग्राम महसूल अधिकारी यांची उर्वरित एक महिन्याच्या कालावधीतील भूमिका राज्यात 100% पीक पाहणी होण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या जिल्ह्यातील सर्व गावांची पीक पाहणी 100% होईल याची दक्षता घेण्यात यावी. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी शासनाकडून ई पीक पाहणीच्या आधारावरतीच या ठिकाणी शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसानभरपाई ही देण्यात येणार आहे. यामुळे राज्यातील 100% शेतकऱ्यांची ई पीक पाहणी करून घेण्याची शासनाची भूमिका या ठिकाणी स्पष्ट होत आहे.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच नवीन माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.